नमस्कार मित्रांनो, तर काल होती नागपंचमी, आज आहे झोका पंचमी. तर आज सगळ्या बाया हाताला धरून भुलया खेळतात. तर आता बाया तर नाही आल्या, पण माझ्या मैत्रिणी सगळ्या जमल्यात. मग मी सगळ्यांना कुंकू लावून घेते. सर्वप्रथम सर्वांना कुंकू लावून घेते.
लावा लावा.
लावा लवकर भुलाई खेळायच्या घालतो.
भुलाई म्हणायला लगेच गुपा.
हो.
भुलाई भुलाई यार.
आम्ही तुमच्या मागं म्हणतो.
एकदा चालू केलं की बराबर बाया येत असतात.
माय बाया पण येत नाहीत माय.
माय नाही का घरी?
त्या गावात जाऊन बसल्या का रिचार्ज टाकायची गेली.
इकडे.
माय तुला मी राहिले की माय मला.
ही नाही, ही दुसरं. मावशी हळद लावायची त्याच्यामुळे म्हणलं मावशी कशा आमच्या गोड दिसू नका.
बरं.
मायला हळद.
आज मध्ये खेळा आपला बुलुबाच नाही.
गुलबा असता तर किती भारी वाटलं असतं. ते गरगरा तिकडं आणि गरगरा तिकडं फिरला असता.
गाड्या नाही नुसतं हळदच केली की ह्यांच्या कपड्याला.
चटई टाकली असती. नाही ग.
कुणी का तेवढी हळद?
ठीक आहे.
ए मी नाही ग.
बाजारा पुन्हा बी अजून खाजवत आहे मरणाचं.
भाडं पाणी तरी आण रे प्यायला.
पाणी नाही ना ग.
गंगा आईला बोलवा की.
कोणाला
गंगा आजीला.
सुपा.
बोलविलं की गंगा आजी बी बसली दा ह्या दाढीला हात लावून.
भावडी म्हणा आईला बोलव. ये की आई.
दोनदा वाजले.
अय भावड्या.
सुपा झाला
या तसं तसं शिवराम काट्यासारखं उभा राहू नका कवर बी, या इकडं.
खबर.
भावड्या
वाटत आहे का त्याच्या ह्याच्यामुळं नाही, शूटिंगमुळे पण म्हणून वाटत आहे.
या की या या या.
बघ हे प- पहिलं किती होतं माय पंधरा दिवस पहिले.
हे बघा की
चला सारखा आता गावाला गेली सरू, आता गाणं म्हणा आली पारू.
हा किती बाया भुलय म्हणायच्या रात रात मी बारा एक वाजू पर्यंत.
हॅलो,
आता पंचमी दि- दिवशी सुद्धा मराठ्याच्या बी बाया धरायला तयार नाही.
मी काय बघितलं नाही, थांबा.
या मा या या.
मी मराठीच्या बाया जाणार होते, म्हणलं ह्यांचा दिसानाच गेला यंदा मेळा.
आता काय करावं?
अय तुझा मोबाईल कुठं तुझा?
ह्याला चला त्याला चला, त्या म्हणते आता त्यांच्या शूटिंगीसाठीच माय बोलवीत आता. आता शूटिंग आता हे करायला म्हणून काय झालं?
नाही शूटिंग काय नाही, काय नाही, पण म्हणावं लागतंय की शूटिंगचं काय हं?
हा आता ही रीतरिवाज हाय ती हायच की.
व्हायला लागल्यात व दिलं कार्ड नेऊन.
मग आता काय
ती बाई म्हणली वरीच दम आहे तुम्हाला म्हणली.
हा, सव्वीस ऐंशी सत्तर
तीच वडगावची.
सत्तर.
कुठे गेली व?
आता एक बोलाय म्हणाय चालू होतं, त्याच्यामुळे ते मोबाईल दाखवतो.
लई
मला फोन करा.
आता आमचा नवरा पांढरा शिपट झालाय वा म्हणचं केलंय त्या बाईनं राणीच्या बापाचं महागारी दिलेत कार्ड.
हा धरा आता बातच मारीत बसता कवर मी.
कशाला बात मारत कुणाला आता त्यांच्या नावाने ए चल ए चल मला चहा करायला नेले बोलून.
मला मावशीला बोलवायचं.
का?
चला धराव.
जरा नाही तो कुस्त्या खेळा.
होय, नाहीतर फुगडी खेळा.
आपलं आपण करायचं असते. मावशी काय डोकं खाली.
ए धरा की.
आणि जरा मोठ्या मोठ्या आवाजामध्ये म्हणा,
हा म्हणजे पंचम आहे ना.
हा, तीच म्हणा.
पप्पा कॅमेरा चालू आहे का?
आखाड मासी एकादशी,
आखाड मासी एकादशी,
आखाड मासी एकादशी,
आखाड मासी एकादशी,
श्रावण पंचम कोण्या दिशी साजने बाई.
श्रावण पंचम पुण्या दिशी साजने बाई.
श्रावण पंचम कोण्या दिशी साजने बाई.
श्रावण पंचम कुण्या दिशी साजने बाई.
आगया पंचमीची लाई,
आग्या पंचमीची लाही,
आगया पंचमीची लाई,
आग्या पंचमीची लाही,
पोळ्याला गितली घाई साजने बाई.
पोळ्यान केली घाई साजने बाई.
मोठ्याने म्हणा, मोठ्याने खाल्ले जरा.
पोळ्याला घेतली घाई साजने बाई.
पोळ्यान केली घाई साजने बाई.
आगया पोळ्याच्या चौरी गोंड,
आग्या पोळ्याच्या चौरी गोंड,
आगया पोळ्याच्या चौरी गोंड,
आग्या पोळ्याच्या चौरी गोंड,
गन्नोबाचे वाकडी सोंड साजने बाई.
गन्नूबाचे वाकडे सोंड साजने बाई.
गन्नोबाचे वाकडी सोंड साजने बाई.
म्हणा की ग. गन्नूबाचे वाकडे सोंड साजने बाई.
आग्या गन्नोबाचे लाडू,
आग्या गन्नूबाचे लाडू,
आग्या गन्नोबाचे लाडू,
आग्या गन्नूबाचे लाडू,
लक्ष्मीला मूळ धाडू साजने बाई.
लक्ष्मीला मूळ झाडू साजने बाई.
लक्ष्मीला मूळ धाडू साजने बाई.
लक्ष्मीला मूळ झाडू साजने बाई.
लक्ष्मी आग्या लक्ष्मीचे ताट,
आग्या लक्ष्मीचे ताट,
आग्या लक्ष्मीचे ताट,
आग्या लक्ष्मीचे ताट,
दसरा लय गज्जर घाट साजने बाई.
दसरा आलाय गजर घाट साजने बाई.
दसरा लय गज्जर घाट साजने बाई.
दसरा आलाय गजर घाट साजने बाई.
आग्या दसऱ्याची माळा,
आग्या दसऱ्याच्या माळा,
आग्या दसऱ्याची माळा,
आग्या दसऱ्याच्या माळा.
दिवाळी आली काळून काळा साजने बाई.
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 आग्या दिवाळीचा दिवा,
आग्या दिवाळीचा दिवा,
आग्या दिवाळीचा दिवा,
आग्या दिवाळीचा दिवा.
सट बाई घेती धावा साजने बाई.
सटबाई घेती धावा साजने बाई.
सट बाई घेती धावा साजने बाई.
सटबाई घेती धावा साजने बाई.
आग्या सटीचा नाग दिवा,
आग्या सटीचा नाग दिवा,
आग्या सटीचा नाग दिवा,
आग्या सटीचा नाग दिवा.
सकरात बाई घेती धावा साजने बाई.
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 आग्या सकरातीच सुगड,
आग्या सकरातीचा सुगड,
आग्या सकरातीच सुगड,
आग्या सकरातीचा सुगड.
पुनवाली दुगड साजने बाई.
पुनवाली दुगड साजने बाई.
पुनवाली दुगड साजने बाई.
पुनवाली दुगड साजने बाई.
आग्या पुनवाची पोळी,
आग्या पुनवाची पोळी,
आगया पुनवाची पोळी,
आग्या पुनवाची पोळी.
शिमग्यान टाकली उडी साजने बाई.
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 आगया शिमग्याची होळी,
आग्या शिमग्याची होळी,
आगया शिमग्याची होळी,
आग्या शिमग्याची होळी.
पाडव्यानं टाकली उडी साजने बाई.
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 आग्या पाडव्याची गुढी,
आग्या पाडव्याची गुढी,
आग्या पाडव्याची गुढी,
आग्या पाडव्याची गुढी,
आखी दिन टाकली उडी साजने बाई,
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 आखीदीच्या केळी कळस,
आखी दिच्या केळी कळस,
आखीदीच्या केळी कळस,
आखी दिच्या केळी कळस.
झाले सणाचे कळस.
ते म्हणून तर मी म्हणलं नव्हतं.
हो झाले
ह्याच म्हणा.
पहिली ग माझी ओवी,
पहिली ग माझी ओवी,
पहिली ग माझी ओवी,
पहिली ग माझी ओवी,
पहिल्या गन्नात,
पहिल्या गणात,
पहिल्या गन्नात,
पहिल्या गणात,
तुळशी मागे काना दोर खातो,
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 दुसरी ग माझी ओवी,
दुसरी ग माझी ओवी,
दुसरी ग माझी ओवी,
दुसरी ग माझी ओवी,
दुज नाही कुठ,
तुझ नाही कुठं,
दुज नाही कुठ,
तुझ नाही कुठं,
जनी मानी भेट पांडुरंगा,
जनी मानी भेट पांडुरंगा,
जनी मानी भेट पांडुरंगा.
जनी मानी भेट पांडुरंगा.